सो सर, मला हे सांगा की फायनान्सेस कसे मॅनेज करायचे? कारण आपल्या लोकांना सवय असते की मला 10,000 मिळाले, मी 10,000 खर्च करून टाकणार. पण काय केलं पाहिजे, कसं प्लॅन केलं पाहिजे?
एक खूप सुंदर कोट आहे, "What is managed is multiplied."
Okay.
म्हणजे जर तुम्हाला पैसे मॅनेज करता आले तर तुम्ही ते मल्टिप्लाय करू शकता. बिझनेस ओनर्स चुका काय करतात माहिती आहे का? बल्कमध्ये जर पैसा आला, खूप जास्त पैसा बल्कमध्ये जर आला, बिझनेस उत्कृष्ट चालायला लागला, then आपण एकदा बाकी सगळ्यांचे वेंडर्सचे जेवढे आपले लायबिलिटीज आहेत ते सगळे एकदा क्लिअर झालं, आता उरलेला पैसा आहे ना, मग तो कुठे करू?
हं. हं. हं.
जमीन घे, सोनं घे, असं ऑफिसमध्ये फर्निचर कर, मोठं ऑफिस घे.
हं. हं.
तेच अमाऊंट तुम्ही एका डिसिप्लिन्ड वे मध्ये मॅनेज करत असाल, तुम्ही फिक्स्ड सॅलरी स्वतःसाठी घेता जेणेकरून तुमचे पर्सनल खर्च बिझनेसच्या डोक्यावरती नाही आहे.
हं. हं.
तुम्ही एक फंड तयार केला ज्याच्यामध्ये सोल अँड सोल तुम्ही बिझनेससाठी लागणारा खर्च, म्हणजे मार्केटिंगसाठी लागणारा तुमचा खर्च, जेणेकरून आज जर मी ₹10 टाकतोय आणि मी ₹100 अर्न करतोय, मी ₹20 टाकून 200 करू शकतो का मार्केटिंगमध्ये?
हं. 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 हं.